म्हणजे हे बघ, हे ना हे फूल.
हा.
गावात ना एक पण माणूस तुला एक माणूस, कुत्रा, मांजर, गुरं बिरं नाही दिसणार.
हा, ह्याच्यामध्ये काय स्पेशल आहे बघूनच समजला.
ती धरती.
मस्त, एकदम शांतता आहे. हा, ही व्हाईट लवंगी मिरची. नमस्कार मंडळी, मी Prakash patil तुम्हा सर्वांचं आणखी एका ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आता आम्ही चाललो कुठे? राजाराम मामाकडे. सो राजाराम मामाकडे काय काय मजा करणार आहोत ते या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. सो चला जाऊया. मामाची गाडी आहे, मामा गाडी ठेवून गेलाय. सो गाडी घेऊन राजाराम मामाचं घर गावराईमध्ये आहे. सो चला तिकडे जाऊया. तर चला बाईकवरनं पोचलोत राजारामच्या घराकडे आणि मॅडम गेलेली आहे, कायरा मॅडम मामाकडे पहिल्यांदाच आलेली आहे. चला चला चला.
ये.
हिचीच मजा आहे.
ये ना, ये गो, ये ये गो, ये.
अरे अरे अरे.
कोण रे तू?
नाही नाही, हो मामा मामा बघ.
हाय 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 हाय. बाबू भात भात. हा काय काय भात आहे ना, भात आहे ना बाबू. बघ भात असं सुकत लावला इथं आतमध्ये यांनी, कारण बाहेर काढायला लागतंय ना, आतमध्ये सुकायला लावलाय. हा भात बघून ऍक्टिव्ह झाली. हा ना, मामाच्या आहे मामाच्या. ही बघ लवकरच जाऊन जेवण पण घेऊन आली. आईला, हे जुनं असं अंगण आहे घराचं असं. हा बघा एकदम कोकण. आणि हे बघा समोर असा ऑलमोस्ट तुळस अशी असतेच सर्वकडे. आणि असं आहे. चल दाखवतो तुम्हाला इकडे काय काय आहे मजेशीर. संपूर्ण सर्वकडे झाडी आहे आणि इकडे पाण्याची टाकी आहे, विहीर आहे, विहीर दाखवतो. आणि एक माड आहे तो दाखवतो, त्याच्या स्पेशल आहे तो माड. ते विहीर दाखवतो. हे बघा जबरदस्त. थोडा मी आधी येऊन थोडा बघितलं, सर्व फिरलो. हे बघा अशी विहीर आहे. इकडे मोटर पंप आहे यांचा. हे सर्व माड आहेत. हे बघा एकदम खतरनाक. आणि इकडे आहे तो स्पेशलवाला माड, तुम्हाला दाखवतो. हा बघा ह्याच्यामध्ये काय स्पेशल आहे बघूनच समजलं असेल तुम्हाला. तर एका नारळाला 5 कोंब आली होती. आणि बघा ते 5 माड आहेत खालूनच, 1 2 3 4 5 अशा प्रकारे हा खतरनाकवाला. शेवटी देवाची करणी, नारळात पाणी तसंच आहे. आणि इकडे पाठीमागे शेती आहे. असं मस्त, मला जाम मजा येते इथं. हे बघा इकडच्या साईडला दाखवतो. ती थोडी जेवते आता कायरा. आम्ही येऊन 5-10 मिनटं झाली नंतर ब्लॉग सर. काय
मुगाची आमटी आणि भात.
हां मुगाची आमटी आवडली तिला? आवडली?
हा खातोय.
अरे खतरनाक. आणि इकडं शेंगा आल्यात भाजलेल्या, ह्या बघा थोड्या खाल्यात मी, पहिली मजा घेतली, थोडंसं नेचर फील केलं, नंतर ब्लॉग सुरू केला आहे. हे बघा. आणि इकडे बघा, इकडे आहेत केळी वगैरे आणि पाठीमागच्या साईडला त्यांची शेती आहे लगेच. हे बघा शेती आहे. आणि इकडे आहे गाय यांची, इथं आहे दिवसभर इकडे असते, नंतर मग रात्री ती आतमध्ये घेतात. आणि इथून पाठीमाग परत जंगल आहे, फुल नेचर. चिकू वगैरे आहेत, जाम आलेत. हे बघा. चला, हे अशा प्रकारे आहे. आणि हे बघा पाठीमागचा बॅकग्राऊंड, अशी घरं छोटी छोटी, अशा अशा रूम, सगळं मस्तपैकी. ही जुनी कौलं, यांना ते नळाचे काय कसे तरी बोलतात कौलं, ती अजून इथं आहेत. बाकी पत्रे आहेत चेंज केलेत. सो कायरा कसं वाटतंय, कसं वाटतंय मामाकडे? हां कायरा कसं वाटतंय, कसं वाटतंय, मजा येते, फुल एन्जॉय करते? हा हा सारवलेला, हां सारवलेला खाला. नाही नाही, झालं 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 झालं,
नाही तिला हाताने पाहिजे.
बस बस आणि का बस.
फुल ॲक्टिवेट झाली.
हा
हा बसा, एक नंबर. आईला मस्त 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 मस्त, एकदम शांतता आहे. हा काहीच आवाज नाही, फक्त माझा गोंगाट आहे.
पाणी देऊ आता झाड.
फुल कोकण स्टाईल. मामा झाडं दाखवते कायराला.
चिकू हे बघ, हा बघ तिथं.
चिक्कू आले ते बघ. हा इकडे बघ कायरा कुठे आहे?
ती बघ, ती बघ.
हा आता तू बोल आता.
अम्मा इबा अम्मा गौरी
अरे वा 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 वा.
अरे बापरे,
गावल्या बस.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
कशाला पाहिजे फार्म हाऊसला जायला. हे बघा फुल बसव तिला मातीत, एकदम नेचर, काय सेपरेट बनवायला पण नको, डायरेक्ट हे आहे. चल बस बाबू, बस बस. तेव्हापर्यंत पप्पा एका साईडला शेंगा खातात. पुरा नेचर ट्रेल, फर्स्ट टाइम मातीत हा, एकदम खाली बसली.
दे दे, हात
मस्त मस्त मस्त. कसं आहे, कसं आहे बाबू, कसं आहे? मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. हा फुल पीस.
वनभोजन
वनभोजन.
व ते बघ ह्याची मजा चालू आहे.
डोक्यात लाव.
हे काय एन्जॉय नुसती चालू आहे तिची. होय होय, घरात आमचा फिल्टर आहे ना, ती करते स्वतःच चालू.
हे बघ,
ही व्हाईट लवंगी मिरची हे बघा, आणि हे कोंब आलेत जबरदस्त.
हे बघ कोण दिसतोय.
कलर बघ कसले येतात एकदम फुल नेचरमध्ये. आयफोनचा कॅमेरा जबरदस्त. हा बघ केलीचा गड पण आहे. अरे एक नंबर. पण भोजनच चालू आहे. माते काय करता तुम्ही इकडे माते? हा
हे काय वन भोजन चालू आहे बघ, जेवताय.
हा चला करा जेवण करा. माझ्या बघा पाणी पिताना. आता रश्मी काढ. हे पाहिजे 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 <laughs> पाहिजे असला हात सोडतच नाही, <laughs> डायरेक्ट हात धरते तेव्हा तेव्हा हात हात.
सोड सोड, उपडी होता ना, उपडी होता. अगं
काय काय
धर धर, ती धर ती.
पावर आहे, पावर आहे, पावर आली. हा चिकू चिकू आहे. सगळा माकवला. बघ हे बघ, हे बघ टॉय टॉय, कायराचा न्यू टॉय. हा मामाने आणला, मामाने जत्रेतून जत्रेतून. बाबू बोल इथे इथं बोल. हाय गाईज, हाय गाईज, मी चिकू खाते.
चिकू खाते ती, चिकू खाते.
काय ते काय स्टोरी सांगतो?
आचऱ्याला ना गाव पण असते.
हा
गावात ना एक पण माणूस तुला एक माणूस कुत्रा मांजर गुरं बिरं नाही दिसणार.
हा
ते गावाबाहेर जातात 3 दिवसासाठी.
म्हणजे 3 दिवस गाव आहे ना बंद असतंय
हा
हा
आणि गावातली सगळी लोक आहेत ना गावाच्या सीमे बाहेर राहतात शेड बांधून,
हा शेड बांधून.
अच्छा, म्हणून आत्या पण आलेली आहे
समजलं? हा.
हा
का इकडे?
आणि 3 दिवस झाले का देवाला कौल लावतात आणि नंतर मग कौल देवाने कौल दिला की आता तुम्ही देवळात या, म्हणजे घर राहता गावाला, की मग आतमध्ये जातात.
ते कौल दिल्यानंतर मग ते
आता एक दिवस अजून एक्स्ट्रा असं.
ओके,
गाडी वगैरे कायच जात नाही गावात त्या 3 दिवसात, सगळं बंद.
दुकानं बिकानं सगळे बंद,
सगळा बंद.
हा,
सगळं टोटल बंद.
मग गावात काय झालं तर?
गावात काहीच नाही होत, राखण तर
काय नाही होणार,
राहत नाही कोण तर गावात होताला काय,
असतो.
अच्छा
आणि कोण जाऊचाही नाही.
कोण जाणार पण नाही. कुत्री मांजरी म्हणजे सगळी बाहेर, एकूण एक धर.
बाप, हे तुम्हाला माहित होतं का असं?
म्हणजे हे बघ, हे ना हे फूल
हा
अगोदर ते सफाईवाले आहेत ते
शिमगा असला की माहिती आहे पैसे मागायला येतात, तर इकडे आहे ना शबाई मागायला बोलतात.
हा
तर ही अशी लावतात ना अशी डोक्यान
हा हा.
डोक्यात काना बिनाक लावतात
लाव काय रा अशी काना, हा काना बिना लावतात आणि शबाई मागायला येतात.
आणि ते.
शबय शबय आईनाच्या बाईना घेतल्याशिवाय जाईना, शबय शबय.
म्हणजे पैसे द्या हो, हा असं बोलता.
हो पैसे येतात सगळेजण.
<laughs> कशाला तिचा हाल करतोस ग? तिला पण. <laughs> काय करते मामा बाबू? काय मामा कुठे आहे? बापरे, मामा कुठे बसला? अरे रे रे रे,
आम्ही झोपक पण बरा असा मस्तपैकी.
ए मला पाहिजे बाई बाई बाई, दे दे तिला.
अरे बापरे, कुठे ये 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 ये, बापरे खतरनाक. काय भीती नाही आम्हाला. हा एवढ्या वरती गेली आताच, काय नाही.
बाय बाय, काय बरं ये
काय रा ये
ये ये पाडशील मामा.
ए बाबा गबस. टाटा. कायरासाठी मामा पालना तयार करतो. हे बघा साडीचा नॅचरल. हा ना, समजला तुला लगेच. हे बघ, अरे बापरे, होय बघा रडते की नाही बघूया. फर्स्ट टाइम पाळण्यात.
झोपाला जो जो रे जो
ए झोपाळा झोजो रे वा,
आ ये झोपाला झोपाला. वा वा वा, कायरा कुठे झोपली? झोपा ए ग गाई गोट्यात, बालाला दिली दे वाटीत, तर गेली
घे ग गाई गोट्यात
खायला दूध दे वाटीत.
वाटीत, कायराची वाटी मांजर साठी. झोप आली तिला बघा. ही बघ डोलं मिचकते बघा.
गाई गोट्यात, गाई गाई गोट्यात, ए गाई गाई.
झोप आली बघ. हे बघ, हे बघ झोपते बघा. प्लॅन सक्सेसफुल.
आता शांत राहा, झोपल ती.
मामा दंबर लाड. आत्ताचा सीन असा आहे, मॅडम 5 मिनिटात झोपली आणि आता आम्ही बसलोत शिल्ड मारतो. ह्याच्यासाठीच आलो होतो गावाला. राजाराम नुसती सोय करतो हे बघा. थोडे थोडे अर्धा तास जास्त होऊन गेलाय. झोपली. 2 तास झालेत ही झोपली इथं. इवन 8 महिन्याची पोर घोरतंय, एकदम नॅचरली घोरते, पूर्ण डीप स्लीपमध्ये आहे. कोणाला खरं पण नाही वाटणार ना. खतरनाक नेचरची पावर आहे बस, बाकी काय नाही. फायनली 2 तास झोप काढून मॅडम उठलेले आहेत. हा उठली, मामा आला.
उठली माझी पिलू. झोप परत झोप लागली.
झोप झोप झोप. जाऊया बाबू. चला मामाला टाटा कर, टाटा कर.
टाटा.
चला आता फायनली मामाकडे जाऊया.
टाटा.
हा उशीर झाला ना आता, 2 तास झोपा काढल्यात मॅडम ती 2 तास. चला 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 निघूया. आता कधी, आता कधी, आता आपण येऊ आणि मामा पण असेल तेव्हा येऊया डबल. हा चला मामाला बाय बाय करूया. हा bye bye
Bye bye bye bye.
बाबू. ही फुलं बघ, फुलं फुलं. ही बघ, ही बघ, इकडे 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 इकडे, ही बघ, ही पाठीमागं बघ. हा खेळ होतीस ना तू. चला टाटा. अशा प्रकारे हा फर्स्ट टाइमच आला ना.
पहिल्यांदा, हा पहिल्यांदा तिला.
तर हा मस्तपैकी ब्लॉग पण झाला, आठवण पण राहिली, पहिल्यांदा कायरा आली मामाकडे. ठीक आहे, सो चला हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.